आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
CBSE बोर्डाच्या शाळांमध्ये मुलांचा वाढता कल पाहता आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्येही सीबीएसई पॅटर्न राबवण्यात येणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. सीबीएसई पॅटर्नप्रमाणेच राज्य बोर्डाच्या शाळाच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 15 जूनऐवजी 1 एप्रिलपासून करण्याचा प्रस्ताव सुकाणू समितीने शासनाला दिला. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न सुरू करण्यात येणार आहे. काही वर्षात पालकांनी आपल्या पाल्याच्या शिक्षणासाठी केंद्रीय शाळांना महत्त्व दिले. मोठ्या प्रमाणात पालक आपल्या पाल्यांना सीबीएसई बोर्डाच्या शाळात प्रवेश मिळवून देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमधील प्रवेशांचे प्रमाण कमी झाले. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीयरित्या घटली. ही बाब लक्षात घेऊन जिल्हा परिषद प्राथमिक विभागाने अभ्यासक्रम सीबीएसई पॅटर्नप्रमाणे राबवण्याचा निर्णय घेतला. याची अंमलबजावणी 2025-26पासून होणार आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलनुसार नव्याने भरती करण्यात आलेल्या 1200 शिक्षकांना सीबीएसईप्रमाणे इंग्रजी व गणित विषयाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या 2106 शाळा आहेत. त्यामध्ये 3 लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. ज्या शाळा प्रस्ताव दाखल करतील त्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा सीबीएसई पॅटर्न राबवण्यास संमती देण्यात येणार आहे. त्यासाठी अभ्यासक्रम देखील निश्चित करण्यात आलेला आहे.